करायचं, एक काही एक दोन तीन वस्तू देणार, त्या वस्तूंचा आपण वास ओळखायचा आहे. पण वास घेत असताना जो ओळखणार आहे त्याचे आपण थोडेसे डोळे बंद करूया. आता पहिला नंबर घेऊया कोणाला, तर यशला घेऊया. यशचे डोळे बांधूया. चला, माझ्या हातात वस्तू आहे, तुम्हाला माहिती आहे, पण कोणीही बोलायचं नाही. आता यश बघूया आपण वास ओळखतोय का. यश वास घ्यायचा. काय रे?
लिंबू.
Very good. काय रे? छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला आता शौर्याचा डोळे बांधूया.
बांधत नाही, फक्त धरणार आम्ही.
आता शौर्याचे डोळे बांधायचे आणि शौर्य ओळखते का बघूया. शौर्य हुशार आहे का बघूया. आता हे जे मी घेतलंय हे तुम्हाला माहिती आहे आपण ह्यांना काय करतो, पण कोणी बोलायचं. शौर्य बघूया ओळखतोय का. शौर्य वास घे. काय आहे रे शौर्य? काय होतं, कशाचा वास होतो सांग. काय करतोस हे ना? ह्याचा वास घे सरळ.
कशा
हा वास घे, मोठ्यांदा बोल. कशाचा वास आहे बाळा हा?
काय म्हणायचं त्याला?
काय म्हणायचं याला?
नाव काय त्याचं?
हात चोळतोय. हँडवॉश आहे बाळा. काय आहे? आपण अनय बघूया ओळखतो का. अनयचे डोळे बंद करूया. माझ्या हातात काही सुद्धा नाही. बघूया अनय आता काय करतोय. आता अनय ओळखणार. अनय वास घे रे. काय आहे रे? काय काय म्हणतात त्याला? येतोय वास? काय म्हणतात त्याला?
याला
हा
फिनेल.
काय म्हणतात?
फिनेल.
फिनेल. छान.